Shivsena चा मित्रपक्ष असणाऱ्या वंचित आघाडीनं समसमान म्हणजे प्रत्येकी बारा जागा लढवण्याचा प्रस्ताव हा महाविकास आघाडीच्या समोर मांडलेला आहे. मात्र आता ठाकरेंनीच तेवीस जागांवर दावा केल्यानं प्रकाश आंबेडकरांचा फॉर्म्युला ठाकरेंनाच मान्य नसल्याचं समजतंय. त्यामुळे मविआमध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये वंचितची भूमिका मांडणार कोण हा प्रश्न अनुत्तरित आहे. लोकसभेच्या तेवीस जागांवर ठाकरे गटानं दावा ठोकल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये नाराजीचा सूर बघायला मिळतोय. महाराष्ट्रात अन्य काही छोटे मोठे पक्ष हे काँग्रेससोबत येणार आहेत, त्यामुळे त्यांनाही आम्हाला जागा द्यायच्या आहेत अशी भूमिका काँग्रेस नेत्यांनी घेतली आहे. दरम्यान लोकसभेच्या कोणत्या जागांवर ठाकरे गटानं दावा केलाय तोही आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रामटेक, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अकोला, परभणी, जालना, संभाजीनगर, धाराशिव आणि हिंगोली या जागांवर ठाकरे गटानं दावा केलेला आहे. तसंच नाशिक, पालघर, शिर्डी, कल्याण, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मावळ, कोल्हापूर आणि हातकणंगले अशा काही जागा आहेत. त्याचप्रमाणे मुंबईचा विचार केला तर मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण, मुंबई ईशान्य आणि मुंबई दक्षिण मध्य या जागांवर म्हणजे एकूण तेवीस जागांवर ठाकरे गटानं दावा केलेला आहे.